नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आज सोनूच्या मम्मीला आठवा महिना लागला.
हा.
किती तारखेला लागणार होता?
हा, 15 तारखेपासूनच.
तर आम्ही सातव्या महिन्यात डोहाळे जेवण करणार होतो, फोटो सेशन करणार होतो.
सगळंच करणार होतो आम्ही. साडी घेणार होतो.
नंतर जे आहे तर डोहाळे जेवण कॅन्सल केलं, पण फोटो सेशन करणार होतो, साडी घेणार होतो, आणखीन काय घेणार होतो आपण? ते सामान येतं ना मेकअपचं ते.
ती भाड्यानं भेटतं.
ते भाड्याने घेणार होतो, फोटोग्राफर लावणार होतो, पण आमच्याच्यानं काही झालंच नाही. मग आता काय करू? आठव्या महिन्यात करू.
आठव्या महिन्यात नाही चालत.
काय होतं त्याला?
चालत नाही म्हणते, आटण घाट असतो असं म्हणते.
मग असं फोटो सेशन आहे बुवा असं म्हणून.
चालतच नसतं आठव्या महिन्यामध्ये. आठव्या महिन्यात माहेराला जायला सुद्धा चालत नाही, फोटो सेक्शन चालत नाही, काहीच चालत नसतं आठव्या महिन्यामध्ये. आटण घाट म्हणते.
आठव्या महिन्यात डिलिव्हरीला माहेराला जायला चालत नाही आहे ना?
नाही नाही, सातव्या महिन्यातच म्हणून.
बराबर आहे, त्याच्यामुळं बाया सातव्या महिन्यात जात्या.
हा, मग सातव्या महिना संपत आला.
आणि ज्या समजा सातव्या महिन्यात जायचं जाणं नाही झालं, मग त्या डिलिव्हरी होऊन लेकरू घेऊन जात असेल.
त्या हा, जाते ना.
बराबर आहे.
नाही तर नवा महिना लागल्यावर बी जातो ना.
नवव्या महिन्यात तर डिलिव्हरीच होत असेल ना?
नाही नाही, पूर्ण महिना घेतो ते बी. म्हणजे आठ पूर्ण घेईन मी, नऊ पूर्ण घेईन.
अरे हा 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 बराबर आहे, बराबर आहे. अजून मग 2 महिने टाईम आहे आपल्याला.
हा.
असं आहे मंडळी, ते मला बी तुळतुळ वाटलं, फोटो सेशन नाही करता आलं आपल्याला.
मला नाही वाटलं तुळतुळ.
काऊन?
त्याच्यात का मागच्या वेळेस बी नाही काढले आणि यावेळेस बी नाही काढले, त्यात का तुळतुळ वाटून घ्यायचं?
नाराज तर झाली ना, चेहऱ्यावर तर दिसू राहिलं, बोलण्यातून तर दिसू राहिलं ना. हा, जाऊ दे, सॉरी म्हणतो मी तुला. गरिबी कशी राहते आता मला सांग.
गरीबून गरीब करतं फोटो सेक्शन, पैसे नाही लागत त्याला इतके, 1000-2000 रुपये लागते. किती बी गरीब असलं तो करतं.
पैसे नाही लागत तर काय लागतं मग?
इतके पैसे लागते मग 10-15 हजार रुपये, 1000-2000 रुपये बस.
नवव्या महिन्यात करू.
नको आता, मला नाही करायचं.
आठव्या महिन्यात चालत नाही ना, आटंग घाट होतं ना, तर नवव्या महिन्यात करीन.
मला नाही करायचं नव्या महिन्यात. आता ते जवळ त्याचा टाइम असला तेव्हाच करायला लागतो. सातव्या महिन्यात पद्धत लावलेली जुन्या लोकांनी, ती येडे आहे का?
अरे आता आपण मॉडर्न आहे.
कायची मॉडर्न नाही मी.
नवीन काहीतरी करू, तेव्हा जग नाव घेईल ना आपलं. नवव्या महिन्यात करीन मी, मग शब्द आहे तुला, बरं का?
मी नाही करणार पण.
तर मंडळी, सोनूची मम्मी नाराज झाली पा. काय राहतं, हाऊस राहते ना कोणाला बी, पण आमचं नाहीच करणं झालं, काय करू मी त्याला.
लय कामं निघते बा, रिकामे काम बी मागं लागते. नियोजन होतं करेल म्या, फोटोग्राफरशी बोललो होतो, पण नाहीच जाणं झालं.
ध्यानातच नाही राहील तुमच्या, असं सांगा सोनूच बाप्पा. काम
मी काय गोटे गोटे खेळत होतो मग इतके दिवस?
आज करू, उद्या करू, परवा करू. तुम्हाला विचारलं का की किती दिवस बाकी आहे, आठवा महिना लागायला का काही? काहीच नाही ना.
मला काय वाटलं, मी आज काहून विचारलं माहिती का? उद्याचं नियोजन होतं माझं करायचं.
बरोबर तुम्ही आठवा महिना लागल्यावर नियोजन केलं मग.
म्हणजे मुद्दाम केलं असं म्हणायचं एक तुला?
मी कुठं असं म्हणलं? असं नाही म्हणलं.
जाऊ दे आता, चुकलं माझं, माफ कर. कर आता एवढ्या वेळेस माफ, काय होतं. तर मंडळी, हिचं फोटो सेशन मी 9व्या महिन्यात करीन, जबरदस्ती, हिची इच्छा बी नसली तरी.
मी हसणारच नाही त्याच्यात.
अरे देवा, रडकं फोटो सेशन करू मग, चालन ना?
मी नुसतं अशी उभं राहीन दगडावानी मग.
मंडळी, हिनं काय केलं, आम्ही संभाजीनगरला सृष्टी हॉस्पिटलला गेलो, तिथं डॉक्टरना गोळ्या लिहून दिल्या ना, त्या हिनं घेतल्या फाईलमध्ये घालून, आपलं चिठ्ठी लिहून दिली ना ती फाईल.
नाही राहते एखादंच लक्षात.
आता भोकरदनला त्या गोळ्याच भेटा ना भाऊ.
आता कोणी संभाजीनगरला गेलं त्याला सांगू.
आता जाऊन गोळ्या आणणं पडन त्या, कळलं का? आता गोळ्या आहे का तुला चालू?
आहे नाही, काही आहे, थोडंफार आहे.
ते प्रोटीनचं पावडर आणि ते जुन्या.
पावडर आहे, पावडर पहिलंच होतं म्हणून मी काही लिहून घेतलं नव्हतं डॉक्टरकडून.
हा, आणि आजपासून आपण थोडेसे मोठे व्हिडिओ बनवणार आहे, 11 मिनिटाचे कमीत कमी.
खाली बसू का जराशी?
हा, बैस.
हा.
11 मिनिटाचे व्हिडिओ बनवणार आहे आम्ही, तर आम्हाला थोडं सहकार्य करा, पाहत जा आमचे व्हिडिओ.
पाहते ते.
नाही पाहते, पण आम्ही काय करायचो पहिल्यांदा, लय छोटे छोटे व्हिडिओ बनवायचो, तर त्याचा काही फायदा नाही उराला आमच्यासाठी, कारण आम्हाला अशा काही 50,000 आणि लाखभर व्ह्यूज नाही येत.
नाही.
10,000, 15,000, 20,000 येत्या, तर त्याचा आम्हाला काही आर्थिक फायदा नाही झाला.
बस.
पगार बी येणार नाही आमची आणि व्हिडिओ बी रेग्युलर नाही आहे, तर त्याचा काही फायदा नाही उराला. मग करूच राहिलो आपण, तर मग काहीतरी फायदा बी व्हायला पाहिजे ना. तर त्याच्यामुळं मग आम्हाला एका जणांना सल्ला द्याला की तुम्ही मोठाले व्हिडिओ बनवा, कमीत कमी 11 मिनिटाची, तेव्हा त्याच्यावर ॲड लागन. आता हे जे छोटे व्हिडिओ बनवतो ना आम्ही, तर सुरुवातीला ॲड येते, कोणाला येते आणि कोणाला येत नाही. ज्याला ॲड नाही आली, ॲड पाहत नाही, तर मग त्याचा काही फायदाच होत नाही. तर लगे 15,000, 10-15 हजार व्ह्यूजला कुठं $1 बनतो त्याचा. मग असे महिन्याचे 30 व्हिडिओ टाकले आपण तर $30 बनू शकते. $100 झाला तेव्हा पगार येते.
तर मग मोठाले व्हिडिओ बनवणार आहे, तो थोडंसं सहकार्य करा. बोरिंग नाही बनवणार बरं का तरी बी, आहे का नाही?
नाही.
काय होतं, आम्ही पहिल्यापासून आमचा हा उद्देश, छोटे व्हिडिओ बनवण्याचा हा उद्देश होता आमचा की
समोरचं बोर नाही झालं पाहिजे.
बोर नाही झालं पाहिजे. जितका आपला विषय आहे ना, बस तितकंच बोलायचं आणि संपून टाकायचं व्हिडिओ.
हा.
उद्देश हाच होता आपला की आपले व्ह्युअर्स जे आहेत, आपल्याला फॉलो करते, तर बुवा त्यांना काहीतरी चांगलंच पाहायला भेटायला पाहिजे, आहे का नाही?
हा.
तर थोडे आजपासून मोठाले व्हिडिओ बनवू आणि सुरुवात झाली समजा आजपासून, बरोबर आहे का नाही? बाकी तब्येत वगैरे काय म्हणते तुझी?
तब्येत माझ्या हाताले पाय दुखते. रात्री बी मला 2 वाजे लोक झोप नव्हती आणि आता बी आता चालू झाली मी पाय दुखणं म्हणून दाबायला लागली. 10च्या 11च्या नंतर चालून जाते दुखणं.
हिला बेड रेस्ट सांगेल डॉक्टरना.
आणि मग बेड रेस्ट असल्यावर अजून पाय सुजन माझ्या जागीच एका ठिकाणी झोपून.
तर ही काय करती, दिवसभर काम चालूच राहतं हिचं. आज काय काय केलं सांग बरं.
आज जास्त काही नाही केलं, थोडंफार घरचे कामच बस, घरातल्या घरात केले.
तरी दिवसभर कामच करत होती ना?
चालूच राहतं ना थोडंफार, पण मग मला ते झोपून जमत नाही. झोपणं म्हणजे असे पाय सुचते मग माझे झोपल्यावर. मी चालूच ठेवते थोडंफार थोडंफार काम घरातलं की बाहेरचं काही आईला मदत करणं. काल आम्ही शेतात गेलो होतो, आता एक दोन नळ्या पण हे करू लागल्या मग. पण हे पायाचं हे दुखतं म्हणते. माझ्या बहिणीला पण विचारलं, तिथून पुढं दुखणारच आहे ते, दुखते म्हणे ते.
त्रास होतो आहे का नाही?
झोप नाही येत आता 2 पर्यंत 3 पर्यंत. सकाळी सकाळी झोप लागते.
दिवसभर फटफट करते पाय का रातचीच करते?
नाही, नाही, फक्त रात्री येते. पण आता नेमकं चालू झाली ते 10 वाजता.
हां हां हां.
9च्या 10च्या नंतर चालू होऊन जाते. मग लगे 2 पर्यंत दुखते. मग 2ला झोप, 2-2:30ला झोप लागते मला चांगली.
सकाळी कितीला उठती मग?
6ला.
2ला झोपती, 6ला उठती, म्हणजे 3, 4, 5, 6 दिवसा झोपती का मग?
एक तास.
झोप कमी होऊ राहील ना येडे.
एक तास झोपते ना. आज नाही झोपले, काल झोपले होते एक तास. काल 1ला 10 मिनिटं कमी असताना झोपले तर 2ला 10 मिनिटं कमी असतानाच उठले.
7 तास 8 तास अशी झोप व्हायला पाहिजे.
6 वाजता जर उठू नको, 7 आणि 8 वाजता तर मग दिवसभर माझा दिवसच चांगला जात नाही. जर मी 6ला उठेल असले तर माझं सगळं आंघोळ बिंघोळ देवपूजा ते वाचते मी आता. आणि माझी मम्मी मंत्र पण सांगितला तो महामृत्युंजय मंत्र, तो पण म्हणते. तर मग सकाळी लवकर उठते मी आता.
करती का आता ते वाचन करते देवाचं वगैरे?
हा, तर माझं लगेच 6ला आंघोळ, म्हणजे 6ला उठलं की हिटर लावून दिलं, झाडझूड केली की पहिले आंघोळ होती, पूजा होती. मग आई ना आम्ही चालू राहतो आमचं पटपट पटपट सगळं 10 वाजता तर आमचं सगळं आवरते आता लगेच.
हा.
नाहीतर 12 आणि 1 आणि खाल्ल्याच्या नंतर मडगळ आणि यायची जागीच झोपी जायची मी. माझे 2-3 महिने लयच आळशीवाणी झालं, पण आता नाही.
सुरुवातीचे ना मग तेव्हा तुला त्रास बी होता सोनूची मम्मी. आपण नंतर दवाखाने वगैरे केले, गोळ्या औषधं हे ते सगळं खाया प्यायची काळजी घेतली तर सुरुवातीला तो चेहरा किती बेकार होता.
हा.
मधी मधी चांगला झालता. आता डबल जे आहे ना, पाठीमागे एक कमेंट आली की ताई, तुमचा चेहरा जरसा दिसतंय की, आणि ते बरोबर आहे. तो आता बोलतीये ना की माझे पाय फटफट करते.
लय पाय फटफट करते माझी.
हे बघ, आता बी तू अशी थकल्यासारखीच आहे जरशी. तर थोडंसं आपण मधी मधी काळजी नाही घेतली. आता एक महिनाभर आपल्याला वाटलं सगळं ओके झालं. अजून तुला काय बोलायचं आहे?
माझं की 9 महिने सेक्शन नाही करणं आहे फोटोचं. मंडळी, यांना सांगून दे तसं कमेंटमध्ये करू नका म्हणून. सातव्या महिन्यातच राहतं.
ठीक आहे, बघू आता एक महिना जायचा आहे. हा, कमेंट करून सांगा तुम्ही, करू शकतो का नाही करू शकत. सोन्याच्या मम्मीला असं उत्साह नाही राहिला.
नाही नाही.
कमेंट करून तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे
ते कमेंटमध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगा. हो, काय राहिलं, व्हिडिओ काय बनवा तेच नाही कळत आहे आम्हाला. तुम्ही जर कमेंट करून सांगितलं ना की हा, आम्हाला विषय देत चला.
आम्ही नक्की तशी व्हिडिओ बनवू. बरोबर आहे.
म्हणजे तुम्हाला काय पाहिजे ते बी आम्हाला कळन आणि आम्हाला पण विषय भेटन. दोन फायदे होईल त्याचे. बाकी सपोर्ट राहू द्या आम्हाला थोडासा, काहीतरी दोन पैसे यावे हाच उद्देश आहे आमचा व्हिडिओ बनवण्याचा.
बाकी काही नाही.
हा, तर आपण किती मोठं ग्रो केलं बरं का. कोणाला एवढा रिस्पॉन्स भेटत नाही, आम्हाला चांगला भेटला तरी बी.
सगळ्यांचा सपोर्ट चांगला आहे, म्हणजे होता पण आणि आहे पण अजून.
ते आपले सबस्क्रायबर मंडळी भरपूर वाढली. आता फक्त थोडेसे मोठे व्हिडिओ बनवू. तुम्ही पाहिला असं पा, बाकीच्या जे युट्यूबर आहे ना, तो मोठालेच व्हिडिओ बनवते. 10 मिनिटाच्या पुढचे, 9, 10, 11, 12 मिनिटाच्या पुढचे राहते. त्याचा उद्देश हाच राहतो की त्याच्यातून काहीतरी थोडेसे पैसे बी भेटले पाहिजे. तर आपला बी तोच उद्देश आहे. तर मग थोडंसं सपोर्ट राहू द्या. बाकी अजून काय म्हणती?
काही नाही, आता झोपते पटकन. लय पाय फटफट करू राहिले माझे.
काय खाल्लं तू आज?
दूध पोळी.
अच्छा, दूध पोळी न चटणी, तेल चटणी आहे ना, असं खाल्लं. तर असं आहे मंडळी.
तर यांना सांगा 9व्या महिन्यामध्ये फोटो सेक्शन चालत नाही म्हणून.
तू काय तीनदा तीनदा चालत नाही, चालत नाही म्हणजे नाही चालत, नाही करायचं तर नाही करायचं मग.
हा.
त्याला असं सांग ना की करू का नको असं सांगा म्हणून कमेंट करा. त्याला सांगा करू नका, करू नका. काय असं आहे, काय असं आहे?
काही
भांडणं व्हायसारखं वागू नये माणसाना. पुन्हा मग मावाच राग येतो तुला.
इतके जोरात बोलते ते बी म्हणता असं माझ्यापेक्षा तुमचा आवाज किती जोरात आहे व्हिडिओ मध्ये.
आता एक तर मला बोलून दाखवायला बी चालत नाही. लोक म्हणते बोलून कशाला दाखवतो मग. पुन्हा कमेंटमध्ये करतो तर बोलून कशाला दाखवतो.
बरोबर तेच. बोलूनच दाखवू नये माणसाने.
त्याच्यामुळे मला काही बोलता बी येईना.
बोलूच नका तुम्ही.
तर असं आहे मंडळी. बाकी खाया प्यायचं काय आहे?
खाय प्यायचं काही नाही, सफरचंद आहे, खाय प्यायचं आहे, सगळं व्यवस्थित आहे बा खाय प्यायचं.
ड्रायफ्रूट संपले आहे ना?
हा, संपले. थोडीशी कुरले होते का छोट्या डब्यात काढून ठेवले होते मी.
तर चला मग मंडळी, धन्यवाद.
बाय.
बाय.